न्यायालयीन तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अजून एक आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण अजून एक मित्रांनो नवीन ॲडव्हर्टाइजमेंट प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे टोटल दोनशे एक्केचाळीस जागा असणार आहे आणि पद आहे, पदाचं नाव आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट्स. तर पाहूया संपूर्ण प्रोसेस, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, एक्झाम कशी होणार आहे, short list मेथड आहे किंवा नाही, सेंटर कसं सेंटर कुठं असणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच महत्त्वाच्या गोष्टीवर आपण चर्चा करूया, जास्त वेळ लावणार नाही. तर टोटल दोनशे एक्केचाळीस जागा आहेत आणि पोस्ट आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट्स. आणि जर बेसिक पेचा जर विचार केला ना मित्रांनो, पस्तीस हजार चारशे रुपये बेसिक पे आहे. तर टोटल जे काय फर्स्ट पेमेंट आहे आसपास सत्तर हजारच्या जवळपास पेमेंट याचा मिळू शकतो. तर पेमेंट देखील अतिशय चांगला आहे. तर पुढे पाहू शकता या ठिकाणी क्वालिफिकेशनचा जर विचार केला तर मला वाटते भरपूर कॅन्डिडेट्स या पोस्टसाठी पात्र असणार आहेत. तर पहा, एकदम सिम्पल क्वालिफिकेशन्स आहे. साधारण काय आहे, बॅचलर डिग्री, कोणत्याही युनिव्हर्सिटी तुमच्याकडे बॅचलर डिग्री असेल, B A, B S C, B com, तरी तुम्ही काय करू शकता, या पोस्टसाठी अर्ज करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काय टायपिंग आहे ती टायपिंगसुद्धा पस्तीस वर्ड पर मिनिट्स तुमच्याकडे असले पाहिजे, म्हणजेच चाळीस तर सर्वांजवळ आहेच, त्याच्यापेक्षा कमी म्हटलेले पस्तीसची असले तरी आपल्याला फॉर्म भरता येतो. आणि पस्तीसच तीनशे पन्नास वर्ड्स दहा मिनिटांमध्ये आपल्याला तिथं टाईप करायचे आहेत. त्याच्यानंतर नॉलेज ऑफ कम्प्युटर, कम्प्युटरचं नॉलेज असणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या तीनच क्वालिफिकेशन्स यामध्ये आहेत. तर ते जे काय महत्त्वाचं आहे ते आहे एज किती आहे, कोणत्या एजवाल्यांसाठी फॉर्म भरता येणार आहे. तर विचार केला तर या ठिकाणी अठरा ते तीस वर्ष ज्यांचं वय आहे त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. बा-, बाकी तुम्ही या ॲड्समध्ये पाहू शकता, याची एक पी डी एफ आहे ती आपण टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे जे काही एक्झामिनेशन आहे पॅटर्न तो समजून घ्या, अतिशय महत्त्वाचा. काय पॅटर्न सांगितलेलं आहे, दोन तास, यामध्ये शंभर क्वेश्चन्स असणार आहेत, त्यामध्ये पन्नास जनरल इंग्लिश क्वेश्चन असतील, ऑब्जेक्टिव्ह टाईप असेल, पंचवीस कंपॅरिझन असेल, त्याच्यानंतर जनरल ॲप्टिट्यूडचे पंचवीस आणि जनरल नॉलेज, अशा प्रकारचे टोटल शंभर क्वेश्चन्स यामध्ये असणार आहेत. पन्नास क्वेश्चन्स कशाचे आहेत, यामध्ये जनरल इंग्लिश क्वेश्चन असतील, कंपॅरिझनचे पंचवीस असेल आणि जनरल ॲप्टिट्यूड आणि जनरल नॉलेजचे पंचवीस, अशा पद्धतीचे एकूण शंभर प्रश्न आहेत. आणि पंचवीस जे काय आहे ते टेस्ट असेल कम्प्युटरवर आधारित, म्हणजे कम्प्युटरचे क्वेश्चन असतील. दहा मिनिटासाठी यामध्ये तीनशे पन्नास वर्ड टाईप करायचे आहेत आणि तीन टक्के यामध्ये काय होणार आहे, अ, जे काय मिस्टेक आहे ते अलाउड असतील, त्याच्यापेक्षा जास्त अलाउड नसतील, म्हणजे ॲक्युरसी अत्यंत महत्त्वाची. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच डिस्क्रिप्शन जो पेपर होईल तो दोन तासाचा असेल, यामध्ये लेटर रायटिंग, एसे रायटिंग वगैरे असतील. फॉर्म कुठे भरायचा तर त्याची वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर जायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. फॉर्म हे आजपासून भरायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये चलन जे आहे ओपनसाठी जे आरक्षण आहे शंभर रुपये, अ, सॉरी एक हजार रुपये आहे आणि ऑदर्स दोनशे पन्नास रुपये असतील. ॲप्लिकेशनची लास्ट डेट आठ मार्च दोन हजार पंचवीस आहे.
आणि ही जी काय भरती आहे ऑल इंडिया आहे. तर यामध्ये पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत. तर आपण पाहूया आपल्या महाराष्ट्रामध्ये नेमके कोणत्या ठिकाणी एक्झाम होणार आहे आणि एक्झाम सेंटर्स कोणकोणते दिलेले आहेत, जे की तुम्हाला एक्झाम फॉर्म भरताना निवडता येतील. तर पहा, महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे अशा प्रकारचे एवढे सेंटर आहेत. त्यापैकी तुम्हाला तिथं काय करायचं, सेंटर निवडायचं आहे. जर याबद्दल अजून काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता.